संजय राऊत, जयंत पाटील आणि विश्वजित कदम यांची भूमिका निर्णायक. SANGLI हातकणंगले मतदारसंघात महाआघाडीत बिघाडी कोणामुळे? सांगलीनंतर महायुतीने हातकणंगलेमध्ये उमेदवार जाहीर केला तरी महाविकास आघाडीतील गोंधळ अजून संपलेला नाही. यासाठी महाविकास आघाडीतील तीनही घटक पक्षाचे प्रमुख नेते संजय राऊत, जयंत पाटील आणि विश्वजित कदम जबाबदार आहेत. मात्र हे तिन्ही नेते एकत्र न येता परस्पर वेगवेगळ्या भूमिका घेत असल्याने महाविकास आघाडीत बिघाडी निर्माण झाली आहे. SANGLI लोकसभा हा काँग्रेसचा एकेकाळी बालेकिल्ला होता. त्यामुळे आजही मतदारसंघातील गावागावात काँग्रेसची पाळेमुळे म्हणजेच कार्यकर्ते आहेत. लोकसभेच्या 19 पैकी 16 लोकसभा काँग्रेसने जिंकलेल्या आहेत. मात्र 2014 पासून 2 निवडणुकात पराभव झाल्याने काँग्रेस संपली हा दावा आतताईपणाचा होतोय. कोल्हापूर लोकसभा शाहू महाराज काँग्रेसच्या चिन्हावर लढणार असल्याने सांगलीच्या जागेवर उद्धव सेनेने दावा केला. दुहेरी महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार पाटील यांना पक्षप्रवेश आणि उमेदवारी एकाच वेळी जाहीर करण्यात आली. त्यामुळे महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असलेली काँग्रेस दुखावली. काँग्रेसचे प्रमुख कार्याध्यक्ष डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखालील जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांनी मुंबई व दिल्ली दौरे केले. त्याऐवजी दोन्ही पक्षातील नेते एकत्र बसून हा प्रश्न मार्गी लावू शकतात अशी स्थिती हातकणंगले मतदारसंघात आहे. महाविकास आघाडीत ही जागा उद्धव सेनेकडे आहे. त्यामुळे चौका महाविकास आघाडीच्या पाठिंब्यामुळे स्वाभिमानी शेतकरी आणि पक्षाचे नेते राजू शेट्टी दोन वेळा मातोश्रीवर जाऊन सकारात्मक चर्चा करून आले. अद्यापही राजू शेट्टी यांच्याबाबत महाविकास आघाडी भूमिका घेण्यास तयार नाही. दरम्यानच्या काळात महायुतीकडून शिंदे सेनेने धैर्यशील माने यांची उमेदवारी जाहीर केली तरीही स्वाभिमानीचे शेट्टी आणि महाविकास आघाडी यांचे उमेदवारीचे कोडे सुटलेले नाही. हे भिजत घोंगडे ठेवण्यात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भूमिका निर्णायक आहे. मात्र त्यांनी या दोन्ही मतदारसंघांविषयीच्या भूमिकेविषयी मौन बाळगलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.